सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त मुक्तागिरी न्यूज. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उत्तम दर्जा, गुणवत्ता व विश्वास याचे अतूट नाते म्हणजेच ठक्कर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. भूकंपरोधक व ग्राहकांच्या गरजेनुसार बांधकाम. बांधकाम क्षेत्रातील एकमेव नाव Thakkar builders and developers.
Ranjitsinh Naik Nimbalkar यांच्या प्रचारादरम्यान शेतकऱ्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्याचे प्रतिपादन चंद्रकांत दादा पाटील यांनी केले. पाहूया सविस्तर बातमी. आज माढा मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचार दौऱ्याच्या भव्य मेळाव्यात ते वडूज येथे बोलत होते. येथील मनीष हॉलमध्ये घेण्यात आलेल्या मेळाव्यास भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप तसेच मित्र पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये शेखरजी चरेगावकर, सदाभाऊ खाडे, डॉक्टर दिलीपराव येळगावकर, अनिलभाऊ देसाई, सचिन गुदगे, भाजप तालुकाध्यक्ष विकल्प शेठ शहा, शिवसेनेचे अध्यक्ष चंद्रकांत जाधव, रासपचे दिलीप डोईफोडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
शुभारंभ झालाय आणि दादा सध्या IPLच्या मॅचेस चालू आहेत आणि आम्हाला माहिती आहे आता तर ही मॅच आपण इतकी चांगली केली आहे, पण ज्या ज्यावेळी अवघड मॅच असते त्यावेळी युवराज सिंग सारखा, विराट कोहली सारखा असा एखादा फलंदाचं नाव घेतलं जातं की जो शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा 6च्या 6 बॉलवर सिक्सर मारून मॅच जिंकून देऊ शकतो. असा एक फलंदाज ज्याचं महाराष्ट्रामध्ये नाव घेतलं जातं. कुठली मॅच असू द्या तिथं चंद्रकांत दादा आले की ती मॅच जिंकलीच म्हणून समजा. आणि अशा चंद्रकांत दादाने माढा लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा भारतीय जनता पार्टीचाच होणार आणि महायुतीचा होणार असं एकदा दादाने डिक्लेअर केलं. त्यामुळे दादा आम्हाला माहिती आहे एकदा आपण सांगितलं आणि तर आपण ते करूनच दाखवता. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना एवढं सांगेन, येणाऱ्या 23 तारखेला जे आपले उमेदवार आहेत रणजित.
दिल्लीमध्ये आपला कोण प्रतिनिधी जाणार यासाठी मतदान आहे. देशभरामध्ये 6 टप्प्यामध्ये मतदान झाल्यानंतर 23 मेला मोजणी आहे. त्यामुळे 23 मेला मोजणीनंतर आपला खासदार कोण, आपला पक्ष कोण, तर मी त्या मुद्द्यावर जरा जास्त बोलणार आहे. आपला पक्ष कोण याचं 23 एप्रिलला मतदान होणार आहे. ते मतदान भारतीय जनता पार्टीच्या रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर जे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. आजच छाननी झाली, त्यांचा अर्ज हा वैध ठरलेला आहे, म्हणजे व्हॅलिड ठरलेला आहे. त्यामुळेच थोडा त्यांना यायला उशीर होतोय, कदाचित पुढच्या दहिवडीच्या कार्यक्रमात ते पोहोचतील.
त्यांना आपल्याला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून लोकसभेमध्ये आपले प्रश्न मांडण्यासाठी पाठवायचे. त्यांच्या प्रचारासाठी गेले आठवडाभर आम्ही दोघे, रणजित दादा आणि मी, दोन भाग जे या मतदारसंघाचे होतात, सोलापूर जिल्ह्यातले 4 विधानसभा, सातारा जिल्ह्यातले 2.